धारावीचा विकास करताना सरकारच्या एका मित्राचा विकास नको. बीडीडी प्रमाणे धारावीचा विकास सरकारनं करावा. महाविकास आघाडी सरकारनं बीडीडीचा विकास करताना सवलती दिल्या, त्याचप्रमाणे सरकार धारावीकरांना मेगा सवलती का देत नाही, असा सवाल Aditya Thackeray सरकारला विचारलाय.
धारावीचा विकास होत असताना कुठच्या तरी सरकारचा एका मित्राचा विकास होऊ नये, एका व्यक्तीचा विकास होऊ नये. निश्चितपणे ज्यांना प्रॉफिट कमवायचे त्यांनी कमवावे, पण ते कसे असावेत, काय असावेत, त्याच्यावर सरकारचं काहीतरी रेग्युलेशन असायला पाहिजे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे एवढ्या जर काही आपण सवलती देत असू तर आमचं महाविकास आघाडीचं सरकार होतं तेव्हा सरकारलाच कसा फायदा हे बघून आम्ही आपण पाहिलं असेल बीडीडीचा जो विकास केला, पुनर्विकास करायला सुरू केलं, ते सरकारच्या माध्यमातून केलं. तर ह्या सगळ्या सवलती जर आपण देणार असू, मेगा सवलती जर देणार असू, तर मग सरकारच का नाही करत आहे?
विकासाचा ध्यास म्हणजे.
Zee चोवीस तास.